Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साधा वर्तमान काळ म्हणजे simple present tense याची काही वाक्य बघणार आहोत. जी वाक्य मराठीची आहेत ती आपल्याला इथे इंग्रजीमध्ये तयार करायची आहेत. ठीक आहे. साधा वर्तमान काळ म्हणजे simple present tense, simple present tense. ठीक आहे. आता पहिलं जे वाक्य आहे बघा, मी तुझा मेव्हणा आहे. हं? आता ज्यावेळेस मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करतो त्यावेळेस कर्ता हा नेहमी एक नंबरला लिहायचा असतो. आता या वाक्यातील कर्ता आहे मी. हं? मी मीसाठी आपण इंग्रजीत काय लिहितो? आय. ठीक आहे. आय नंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद येईल? एम. I am. पुढे काय म्हटलं की तुझा मेहुणा आहे. तुझा म्हणजे काय? युअर. आणि मेहुणा म्हणजे brother in law. I am your brother in law. या पद्धतीने आपल्याला ते वाक्य लिहायचं आहे. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, तू माझा जावई आहेस. हं? या वाक्यातील कर्ता आहे तू. तूसाठी काय लिहिणार आहोत? यू. यू नंतर काय येईल? आर. You R. माझा जावई आहेस म्हणजे a my, you are a my son in law. जावई म्हणजे कोण? सन इन लॉ. समजले? त्यानंतर पुढचं वाक्य बघा, ती माझी सासू आहे. हं. हे वाक्य कसं लिहिणार? या वाक्यातील कर्ता आहे ती. तीसाठी लिहिणार आहोत शी. शी नंतर काय येतं सहाय्यकारी क्रियापद? Is. She is. माझी म्हणजे अ माय. आता इथे ए का घेतलेला आहे, अ का लिहिलेला आहे? कारण हे सासू म्हणजे एक वचन, जावई म्हणजे एक वचन. ठीक आहे. तू माझी सासू आहेस म्हणजे शी is my, sorry ती माझी सासू आहेस म्हणजे शी is a माय, सासू म्हणजे मदर इन लॉ. ठीक आहे. She is a my mother in law. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स बघूया. ते बाळ आहे. या वाक्यातील कर्ता आहे ते. तेसाठी लिहिणार आहोत it. It नंतर काय येईल? Is. It नंतर नेहमी इजच येतं. It is. बाळ आहे. बाळ म्हणजे कोण? चाइल्ड. अ एक वचनी आहे म्हणजे ए लिहिणार आहोत. ठीक आहे. It is a child. Child म्हणजे बाळ. लक्षात आलंय? नेक्स्ट बघा, आम्ही पाहुणे आहोत. हं? आता या वाक्यातील कर्ता आहे आम्ही आणि आम्हीसाठी आपण काय लिहिणार आहोत? वी. हं? आता आम्ही हे काय झालं? अनेक वचन म्हणजे आपण लिहिलं वी. वी नंतर काय येईल? आर. अनेक वचन वाक्य आहे. ठीक आहे. वी आर. पाहुणे आहेत म्हणजे guest. G U E S T S, guests. ठीक आहे. न नेक्स्ट बघा, मी सासरवाडीत आहे. या वाक्यातील कर्ता आहे मी. मीसाठी आपण लिहिणार आहोत I. I नंतर काय येईल? एम. I am in. सासरवाडीत म्हणजे आत आहे म्हणून लिहिलं आहे इन.
In law's house. I am in a in law's house. सासूरवाडीत म्हणजे इन लॉज हाऊस. ठीक आहे. त्यानंतर त्या बहिणी आहेत. त्या या वाक्यातील क कर्ता आहे त्या, त्यासाठी लिहिणार आहोत दे. दे नंतर काय येईल? आर. आणि बहिणी अनेक वचन आहे म्हणून सिस्टर्स. They are sisters. लक्षात आलं? अशा पद्धतीने आपण इथे काही साध्या वर्तमान काळाची वाक्य बघितलेली आहेत. डेली वापरातली देखील ही वाक्य आहेत आणि मराठीची वाक्य आपण इथे इंग्रजीमध्ये तयार केलेली आहेत. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.